हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता सर्व स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता बसले निवांत. बराच वेळ झाला बसले निवांत, कारण आज लवकर झाला. आज आमचा 8 वाजता सर्व स्वयंपाक झाला, तर बसले होते. कंटाळा येतो बसून बसून पण, आणि TV नाही बघता येत, कारण की हॉलमध्ये म्हणजे मोबाईल बघून पण सारखं सारखं तेच पण कंटाळा येतो. पोरी खेळल्या, मम्मीचा व्हिडिओ कॉल आलता, बोलले, बोलणं झालं, तर बराच वेळ बोलले. आणि कसं आहे, मला सर्वांना, पप्पांना फोन, मम्मीला फोन, यांचे सर्व हालचाल विचारले ना, मग जेवले का, हे केलं का, मग आपल्याला पुढचं काम करायला. तर बघा, हे साडीवर बघा किती छान दिसते गाठलेलं, बघा बरं. काही काहींनी बरेच कमेंट केले की गावठीसारखं दिसते आणि एकदमच हे वाटतंय. तर हे साडीवर एकदम छान दिसतं. मग मला या हिशोबानेच गाठायचं होतं. आणि याच्यामध्ये काळे पिवळे जरी मणी असते ना तरी भारी वाटलं असतं, पण मी पोतीतलं घातले, पण भारी वाटते. असं वाटतं नाही का एकच मणी आहे बघा, तो खरबुजा मणी असतोय, तो एक मोठा दिसतोय. जाऊ द्या थोडे दिवस. प्लेन साडीवर एकच नंबर दिसतं बरं का, हे गळ्यातलं ड्रेसवर पण म्हणा. पण बघा, जुनीच फॅशन कधी कधी ना, जुनं ते सोनं असते. तर साडीवर छान दिसते, एवढं पण घाण नाही दिसत आहे. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आता माझ्यासोबत असं घडले. तर कधी कधी ना ह्यांना सांगून ना पण एवढं टेन्शन येतं ना, मला असं वाटतं ह्यांना मी का सांगितलं. आपण कसं असतं बायकांचा स्वभाव, खरं सांगून जातो, असं असं घडलं, असं असं मला मेसेज आला होता, तर मी आपलं सांगितलं आपण नाही का एक प्रकारे, अहो असं असं झालं, मला एक मेसेज आला होता. तर ते लगेच बोलले, तू कोणत्या लिंकवर गेली नाही ना, तू असं गेली नाही ना, तू गेलीच असणार. आणि बरंच काही बोलले बरं का त्या, म्हणून आहे ना मला. तर मला ना सकाळी एक मेसेज आलेला व्हॉट्सॲपवरती. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आता ना हे निघलंय अकाउंट नंबरचं हे निघलंय, काय बोलते, मेसेज येतात, लिंकवर जा, तुमचं अकाउंट बंद पडलंय, असं मेसेज येतात. तसंच मला एक सकाळी मेसेज आलेला व्हॉट्सॲपवरती. आता एवढं काय आपण काय एवढे लहान नाही की आपल्याला कळत नाही हे फ्रॉड आहे वगैरे. आणि बँक आपल्याला कधीच मेसेज वगैरे काही पाठवत नाही. त्यांचा एक मला बँकेचे शक्यतो मेलच येतात, नंबर येत नाही, म्हणजे व्हॉट्सॲपवरती मेसेज वगैरे काही येत नाही. पण मला लगेच कळलं, अरे हे फेक दिसतंय जरा. तर मला मेसेज आला की नाही का तुमचं KYC update नाही म्हटले, आणि तुम्ही पटकन ह्या लिंकवर जा, नाही तर तुमचं अकाउंट बंद पडेल. तर मी काय एवढं काय घाबरले नाही, कारण मला माहिती आहे, मला युनियन बँकेचे नुसते मेल येतात, काय असेल ते येतं. कारण बँक कधी आपल्याला असं लगेच बोलत नाही तुमचं अकाउंट बंद पडेल वगैरे. तर माझ्याकडे स्क्रीनशॉट पण आहेत, मी स्क्रीनशॉट काढले, तर तो नंबर पण मी तसंच ठेवलेला आहे.
तर मी आता ना दरवाजा लावून बसले, कारण पुरी व्हिडिओ काढू देत नाही मला. तर म्हटलं हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर काही काही ना आपल्याला माहिती असतं हे चुकीचं आहे म्हणून आपण तिथे कोणत्याच लिंकवर जात नाही. पण काही काही महिला अशा आहेत त्या चुकून त्या लिंकवर जातात. तर माणसं पण आहेत, माणसं पण जातात, कारण त्यांना पण भीती वाटते. तुम्ही त्या दिवशी प्रीतीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, समीर अशाच लिंकवर गेला, त्याला पण तसाच मेसेज आलता की तुझं अकाउंट ATM card बंद पडले आणि लवकर ह्या लिंकवर जा. तर मग ही काय म्हणते बघू आपण म्हणून बोलू. तर ह्यांचं चाललंय मेकअपचा प्रोग्राम दोघींचा.
चला, मी पण जाते.
जायचंय का परत?
हा.
आणि जा आणि परत दरवाजा लोटून
चला की.
जा. मग मी तुम्हाला जेवायला देते. हा,
चल.
पडशील ओढणीत पाय गुतन बा, तिथं पाय गुतल बघतोय.
वरती घ्यायची.
बोट जाईल, बोट जाईल.
वरती घ्यायची. बरं.
आणि लोट दरवाजा लोट. एक मिनिट मी आले.
बाय. आम्हाला जेवायला.
हा लगेच देते जेवायला. तर समीरचं पण असंच झालं होतं, पण समीर त्या लिंकवर गेला पण मी गेले नाही. तर तसंच नंबर वगैरे ठेवला मी व्हॉट्सॲपवरती, तसंच आहे. तर मग मी पण असं दाखवलं, अरे बापरे, मला काढून घ्यायचं होतं हे खरंच फ्रॉडवाले आहेत का वगैरे. तर मी रिप्लाय दिला, अरे बापरे मुझे पता ही नहीं अभी मैं क्या करू, कौन सी लिंक पे जाऊ, असं मेसेज केला, मी रिप्लाय केला. ते लगेच बोलले ह्या ह्या लिंकवर जा बोलले. आणि लगेच मग त्यांचा फोन आला, बोलले तुम्ही ह्या लिंकवर जा. म्हटलं हम क्या पागल बिगल समझे है हमको. लगेच या लिंकवर मला लगेच त्या माणसा बोलला तुमचा नंबर आता मी तुमचा अकाउंट लगेच बंद करून टाकणार, लगेच बंद करणार. म्हटलं करो बिंदास करो. तर लगेच ब्लॉकच करून टाकलं. म्हणजे ते घाबरला, कारण की आपण कधीच असं कोणत्याच लिंकवर जायचं नाही, आपल्या अकाउंट नंबर, ATM number, password हे कुणाला शेअर करायचं नाही. तर समीरने ती चुकी केली होती, कारण की तो त्या लिंकवर गेला आणि त्याचं अकाउंट खरंच हॅक करण्यात आलं होतं. आणि पण ते बँकेत जाऊन त्याने केलं असेल, मी प्रीतीला विचारलं नाही, पण खरंच लय अवघड आहे असं. कसं आहे सध्या तर तुम्ही बघितले, आपण अकाउंट नंबर कुणाला पण शेअर करतो. शेअर जरी केला तरी आपला OTP किंवा OTP म्हणा किंवा काही कुणाला शेअर करायचं नाही. तर चला मी तुम्हाला काही दाखवत नाही, फक्त थोडेसे स्क्रीनशॉट लावते, बाकी काही नाही. तर ह्यांना मी सांगितलं, पण हे लगेच बोलले तू गेलीच असशील लिंकवर, तू असंच केलं असेल, तू कशाला हे केलं, काय उघड. तर चला बाय बाय, आता जेवून घेतो, पोरींना जेवायला देते. गेल्या पळाल्या बरं का ह्या. झोपले ते निवांत झोपून घेतलं. चला जेवायला कुणाला पाहिजे?
मला मला मला.
कुणाला पाहिजे?
नमा छान नाही का फिरायला?
काय बाऊ? हा गो बाऊ बाऊ ये. चला जेवा, चला बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 कर बाबू.
बाई मम्मा.
कसं दिसते बघ इथे ह्या साडीवर, प्लेन साडीवर बघा छान.